जय गुरु माऊली विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये पारंपरिक हिवाळा स्पेशल ओल्या तुरीच्या दाण्यांचे कढी गोळे बनविणार आहे. त्यासाठी या ताज्या तुरीच्या शेंगा याचे असे दाणे काढून घेतले. हे एक मोठी वाटी तुरीचे दाणे आहेत, धुवून घेतले. 15 ते 20 लसूण पाकळ्या, कोथिंबीर काड्या, अद्रक, 1 चमचा जिरे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे असं 7 ते 8 हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. त्याच मिक्सरच्या भांड्यात ओल्या तुरीचे दाणे, थोडी कोथिंबीर हे मिक्सरला पाणी न टाकता बारीक करते. खूप जास्त बारीक नाही करायचं. एका भांड्यात काढून यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा हिरवी मिरची पेस्ट, लहान अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, बाइंडिंगसाठी या चमच्याने 1 चमचा बेसन. बेसन जास्त नाही टाकायचं, नाहीतर गोळे कडक होतील. बेसन टाकल्यामुळे कढीमध्ये गोळे उकलत नाही. सर्व मिक्स करते. हे मिक्स झाल्यावर एक छोटा लिंबू एवढा गोळा घेऊन आपण लाडू बनवितो तसा गोल गोळा बनवून घ्यायचा. असे गोळे आधी बनवून ठेवायचे किंवा वेळेवर कढीला उकळी आल्यावर तयार करून कढीत सोडायचे. कढी करण्यासाठी 1 पाव दही, यामध्ये 2 वाटी गरम पाणी, रवी फिरवून ताक बनविते. यामध्ये या चमच्याने 1 चमचा बेसन, चवीनुसार मीठ, कढीला जेवढं लागेल तेवढंच मीठ घ्यायचं. गोळेच्या मिश्रणमध्ये मीठ टाकलेलं आहे. नेहमी कढी करतो त्यापेक्षा कढी गोळ्यासाठी कढी थोडी पातळ करायची. ताकात बेसन एकजीव होईपर्यंत फिरवून घेते. कढीसाठी कढईमध्ये तेल कमीच घ्यायचं. तेल गरम झालं मोहरी, अद्रक लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कोथिंबीर पेस्ट तेलावर परतून घेते. कढीपत्ता, लहान अर्धा चमचा हळद, थोडी हिरवी मेथी तेलावर छान परतून झालं. बेसन मिक्स केलेलं ताक, गरम पाणी. कढीसाठी ताजं आणि थोडं आंबट दही घ्यायचं. ताक घेतलं तरी चालते. याला उकळी येऊ द्यायची. कढी फुटायला नको म्हणून उकळी येईपर्यंत सारखं चमचा फिरवत राहायचा. 3 ते 4 मिनिटानंतर उकळी आल्यावर यामध्ये ओल्या तुरीच्या दाण्यांचे गोळे सोडून घेते. असे हलक्या हाताने गोळे बनवून उकळत्या कढीत सोडायचे. या आकाराचे गोळे बनवायचे. हे कढीत आणखी थोडे फुलतात. 3 ते 4 मिनिटानंतर गोळे असे वर आले त्यानंतरच अलगद चमचा फिरवायचा, नाहीतर गोळे फुटतात. अशा विदर्भ पद्धतीच्या साध्या सोप्या recipe बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा. गोळे असे वर आले की लो फ्लेमवर असं झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट होऊ द्यायचं. 4 ते 5 मिनिटानंतर धुवून कापलेली कोथिंबीर. कढी गोळेसाठी अशीच कढी पाहिजे. भाकरबरोबर पोळीबरोबर खाऊ शकता. गरमागरम ओल्या तुरीच्या दाण्याचे कढी गोळे तयार आहे. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.